नमस्कार मित्रांनो, फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. होस्ट सलमान खानच्या वादग्रस्त रियालिटी शो bigg Boss 18मध्ये असलेल्या एका अभिनेत्रीवर नुकतंच दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अशातच सिनेसृष्टीतून एकामागून एक वाईट बातम्या समोर येत आहेत. चला तर पाहूया कोणती आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मॉडेल आणि अभिनेत्री एडिन रोजने स्वतःच्या सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे. यामध्ये वडिलांच्या निधनाची माहिती दिली आहे. या अभिनेत्रीच्या वडिलांचा लिव्हर आणि किडनी फेल झाल्यामुळे मृत्यू झाला आहे. कोकिलाबेन हॉस्पिटलमध्ये त्यांना दाखल करण्यात आले होते. एडिन रोजने तिच्या वडिलांना त्रास होत असल्याने अभिनेत्रीने गेल्या आठवड्यात रविवारी त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, पण 2 दिवसांनी उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला आहे. तर मित्रांनो, खरंच सगळी नाती नकली असतात. वेळ आली की सगळे साथ सोडतात, पण एकच असं बापाचं नातं आयुष्यभर सोबत राहतं. तर हे ॲडिन रोजाना हिच्या जीवनात संपलं आहे, हिचे छत हरवले आहे. तर मित्रांनो, एडिन रोज या अभिनेत्रीच्या वडिलांना आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली. तोपर्यंत धन्यवाद.